इयत्ता सहावी, विषय गणित, अध्याय निष्पत्ती कोन व कोनाचे प्रकार ओळखतात. बालमित्रांनो, जरा आठवूया. खालील चित्रात दिसणारे कोन पहा, त्यांचा प्रकार ओळखून त्या चित्राखाली लिहा. बरोबर, विशाल कोन, काटकोन, लघुकोन. ओके. खालील सारणी पूर्ण करा. कोन, कोनाचे नाव, कोनाचा शिरोबिंदू, कोनाच्या बाजू. पहिली आकृती, कोनाचे नाव, कोन पी वाय आर, कोनाचा शिरोबिंदू बिंदू वाय, कोनाच्या बाजू, बाजू पी वाय, बाजू वाय आर. ओके. पुढील आकृती, कोनाचे नाव, कोन एल एम एन, कोनाचा शिरोबिंदू बिंदू एम, कोनाच्या बाजू, बाजू एल एम, बाजू एम एन. ओके. पुढील आकृती, कोनाचे नाव, कोन बी ओ एस, कोनाचा शिरोबिंदू बिंदू ओ, कोनाच्या बाजू, बाजू बी ओ, बाजू एस ओ. ओके. तर बालमित्रांनो, आता आपण दोन वेगवेगळ्या रंगाच्या काड्यांच्या साहाय्याने कोनांची रचना अनुभवणार आहोत. ओके. पहिली रचना पहा. या आकृतीत दोन्ही काड्या एकमेकीवर स्थिर असून त्यांच्या मूळ स्थितीत कोणताच बदल झाला नाही. या स्थितीत काड्यामधील कोनाला शून्य कोन म्हणतात. शून्य कोनाचे माप शून्य अंश असे लिहितात. पुढे आता ही रचना पहा. या रचनेमध्ये एका रंगाची काडी स्थिर ठेवून दुसरी काडी आकृतीत दाखवल्याप्रमाणे फिरवा. आकृतीमध्ये तयार झालेला कोन लघुकोन आहे. शून्य अंशपेक्षा मोठा परंतु नव्वद अंशपेक्षा लहान असलेल्या कोनाला लघुकोन म्हणतात. पुढे आकृती पहा. या आकृतीमध्ये तयार झालेला कोन काटकोन आहे. नव्वद अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात.
पुढील आकृतीत पहा, तयार झालेला कोन विशाल कोन आहे. नव्वद अंशापेक्षा मोठा परंतु एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान असलेल्या कोनाला विशाल कोन म्हणतात. पुढील आकृती निरीक्षण करा. या आकृतीमध्ये बाणाच्या दिशेने दाखवल्याप्रमाणे काडी फिरवून आकृतीची स्थिती आकृतीत दाखवल्याप्रमाणे मिळेल. अशा स्थितीमधील कोन म्हणजे सरळ कोन होय. सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते. पुढील रचना पहा. काडी पुन्हा बाणाच्या दिशेने दाखवल्याप्रमाणे फिरवली तर आकृतीत दाखवल्याप्रमाणे रचना मिळते. हा कोन एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा आहे. अशा कोनाला प्रविशाल कोन म्हणतात. प्रविशाल कोन एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा व तीनशे साठ अंशापेक्षा लहान असतो. पुढील आकृती पहा. आकृतीत दाखवल्याप्रमाणे काडी एक फेरा पूर्ण करून पुन्हा मूळच्या स्थितीत येते. सरळ कोनापर्यंत एकशे ऐंशी अंश व सरळ कोनानंतर एकशे ऐंशी अंश असे एकूण तीनशे साठ अंश काडी फिरली आहे. अशा प्रकारे तयार होणाऱ्या कोनाला पूर्ण कोन म्हणतात. पूर्ण कोनाचे माप तीनशे साठ अंश असते. ओके बालमित्रांनो, आता तुम्हाला मी काही चित्र दाखवणार आहे. ती चित्रे पहा आणि त्या चित्राखाली त्या चित्रात असलेल्या कोनाचे नाव लिहा. पहिल्या आकृतीतील कोन कोणता आहे? बरोबर, लघुकोन. दुसऱ्या आकृतीत प्रविशाल कोन. तिसऱ्या आकृतीत काटकोन. ओके, आता पुढील सराव संच तुम्हाला पूर्ण करायचा आहे. जोड्या लावा, कोनाचे माप आणि कोनाचा प्रकार. एकशे ऐंशी अंश सरळ कोन, दोनशे चाळीस अंश प्रविशाल कोन, तीनशे साठ अंश पूर्ण कोन, शून्य अंश शून्य कोन. ओके, आता खाली कोनांची मापे दिली आहेत, त्यावरून प्रत्येक कोनाचा प्रकार लिहा.
पंच्याहत्तर अंश, लघुकोन शून्य अंश, शून्य कोन दोनशे पंधरा अंश, प्रविशाल कोन तीनशे साठ अंश, पूर्ण कोन एकशे ऐंशी अंश, सरळ कोन एकशे वीस अंश, विशाल कोन एकशे अठ्ठेचाळीस अंश, विशाल कोन नव्वद अंश, काटकोन. ओके. आता बालमित्रांनो, खालील आकृत्या पहा व कोनांचा प्रकार लिहा. लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, शून्य कोन, पूर्ण कोन. ओके. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण कोन व कोनाचे प्रकार अभ्यासले आहेत. आता तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये, जत्रेत, घरात, बागेत जिथे जिथे तुम्हाला अशा प्रकारचे कोन आढळून येतात त्या कोनांचे निरीक्षण करा आणि तो कोन आणि कोनाचा प्रकार ओळखण्याचा प्रयत्न करा. Thank you.